गुटख्याची वाहतूक करणाऱ्या सातारा जिल्ह्यातील युवकास अटक. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विटा पोलिसांनी केला अठ्ठावीस लाखाचा गुटखा जप्त. विजापूर गुहागर महामार्गावरील खानापूर तालुक्यातील हिवरे गावच्या हद्दीत आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गुटखा वाहतूक करणारी एक पिकअप गाडी विटा पोलिसांनी रंगेहात पकडली. या प्रकरणी ऋषिकेश चंद्रकांत कदम वय वर्ष पंचवीस, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास अटक केली आहे. त्याच्याकडून केसरयुक्त विमल पान मसाला, गुटखा व तंबाखूच्या सत्तावन्न गोण्या आणि पिकअप गाडी असा एकूण अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि ए पी I Kale आणि स्टेशनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव, दररोज तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील चंद्रकांत ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. जय हिंद.
सांगली.